maharashtra त लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत आहेत. निवडणुकीच्या तोंडावर राज्याच्या राजकारणात मोठ्या घडामोडी घडताना दिसत आहेत. महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात लढत पाहायला मिळत आहे. तसेच काही पक्ष, संघटना महायुती किंवा महाविकास आघाडीला पाठिंबा देताना दिसत आहे. अशातच उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कीर्तीकर यांना तृतीयपंथी समुदायाने पाठिंबा दर्शवला आहे. गोरेगाव पश्चिम येथील कीर्तीकरांच्या कार्यालयात तृतीयपंथी समुदायाने महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कीर्तीकर यांची भेटसुद्धा घेतली.
माझ्या मते तर समाजाच्या दृष्टिकोनातून जे तृतीय पंथांना जो बाकीच्या लोकांना जो मान दिला जातो तो आम्हाला पण हक्काने अधिकार दिला पाहिजे ना. सर्व त्या पद्धतीने प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत त्यांनी मदत केली पाहिजे ना. असं बघायला गेलं तर बघा, शैक्षणिक आहे, आता जॉब नाही भेटत आहे, जॉबच्या बाबतीत पण आहे. पुन्हा अजून बोलतात ना, समाजामध्ये प्रत्येक ठिकाणी आज कामं पण जसं पाहिजे तसं देत नाही. आता कितीतरी हिजडे शिकलेले आहे, पण त्याच्यापर्यंत त्यांना त्यांना शैक्षणिक पात्रतेनुसार त्यांना दर्जा आणि त्यांना काम त्या पद्धतीचं भेटलं पाहिजे ना. प्रत्येक वेळी इलेक्शन येतं त्यावर प्रत्येक पक्षाची असे प्रत्येक पक्ष बोलतो की आम्ही तुम्हाला साथ देऊ, साथ देऊ, पण कुठलाच पक्ष साथ देत नाही ना. पण अमोल भाऊ आम्हाला वाटते की ते आमच्या पाठीशी खंबीरपणाने उभे राहून आम्हाला साथ देईल.
मला असं वाटतं की काही दिवसांपूर्वी आम्ही आबा यांना भेटलो होतो आणि त्यांच्याशी आमची प्राथमिक चर्चा झाली होती आणि आपल्या विभागामध्ये भगतसिंग नगर असेल किंवा इतर काही जे भाग आहेत त्याच्यामध्ये तृतीयपंथ ट्रान्सजेंडर आपण ज्याला बोलतो ते फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी राहतात. आणि त्यांच्याशी बोलताना एक लक्षात आलं की फार त्यांची कुचंबणा असते, त्यांचं राहणीमान आणि त्यांच्या सर्व आयुष्य पुढचं जे काढायचं असतं ते फार बिकट असं हालाकीचं असतं. तर नक्कीच त्यांनी असं सांगितलं की त्यांचं असं म्हणणं असं होतं की आम्ही संख्येने कमी आहोत, आम्ही मतदार म्हणून आम्ही कमी आहोत, म्हणून आमच्याकडे दुर्लक्ष होतं की काय. तर त्यांना आम्ही हे आश्वस्त केलेलं आहे की असं नाही, शेवटी तुमचा तो अधिकार आहे, तुम्ही संविधानाने तुम्हाला तो अधिकार दिलेला आहे आणि त्या अधिकाराचा वापर करून तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या संसदेमध्ये मांडून तुम्हाला कशा पद्धतीने त्या ठिकाणी सक्षमरित्या स्वतःच्या पायावरती उभं राहता येईल याच्याकरता मी नक्कीच प्रयत्न करणार आहे. आणि त्यावेळेला ते असं बोलले की मी आज एकटीच आली आहे, परंतु माझ्यासोबतचे जे सहकारी आहेत त्यांच्याशी बोलते आणि त्या पद्धतीने मी त्या सर्वांचा विचार घेऊन तुम्हाला भेटायला येते. तशा पद्धतीने आज त्यांचे जे एक काही पदाधिकारी आहेत, त्यांचे जे काही त्यांचे सहकारी आहेत त्यांच्याबरोबर ते या ठिकाणी आलेले आहेत. नक्कीच आशीर्वाद त्यांनी दिलेले आहेत. मी या समाजामध्ये वावरत असताना सर्व लोकांचे आशीर्वाद मी त्या ठिकाणी घेत असतो आणि ते आशीर्वाद घेऊनच मला असं वाटतं की आपल्याला चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी पुढे जाता येणार आहे. आणि आम्हाला सर्वांना शेवटी आम्हाला 80% समाजकारण आणि 20% राजकारण हेच आम्हाला बाळासाहेबांनी बाहेर काढून दिलेलं आहे. त्या 80% समाजकारणातला भाग म्हणूनच आम्ही अशा लोकांकडे बघतो आणि त्यांच्या ज्या काही मागण्या ज्या आहेत, कारण शेवटी कायदे जे बनवतं त्या संदर्भातले ते कायदे मॅक्झिमम केंद्र सरकारबरोबर असतं. तर मी त्यांच्यासाठी आमच्या सर्व खासदारांना एकत्र घेऊन किंवा विरोधी पक्षातल्या खासदारांना एकत्र घेऊन आम्ही त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने संसदेत हे गोष्ट मांडू.